सोलापूर महानगरपालिकेतर्फे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त भव्य पालखी सोहळा उत्साहात साजरा झालाय. शहरात भक्तिमय वातावरणात मिरवणूक आणि आरतीने कार्यक्रमाचा समारोप झाला.
सोलापूर महानगरपालिकेने संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या साडेसातशेव्या जयंतीनिमित्त भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन केले. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या मार्गदर्शनाखाली इंद्रभवन परिसरातून निघालेल्या मिरवणुकीत महिला बचत गट, विद्यार्थी आणि कर्मचारी सहभागी झाले. टाळ मृदुंगाच्या गजरात आणि ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले. मिरवणुकीने हुतात्मा स्मारकांना पुष्पहार अर्पण करत महानगरपालिका आवारात आरतीने समारोप केला. कार्यक्रमात वारकरी मंडळाचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.